महानगरपालिकेतील 283 रिक्तपदे भरण्यासाठी राज्य शासनाने हिरवा कंदील दाखवला आहे आणि त्यानुसार महानगरपालिकेने विविध विभागातील रिक्त पदांचा मसुदा तयार करून शासन नियुक्त IBPS कंपनीकडे मंजुरीसाठी सादर करण्यात आला आहे. या कंपनीकडून मान्यता मिळताच 283 रिक्त पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे, अशी माहिती महानगरपालिका प्रशासनाने दिली आहे. महानगरपालिकेतील रिक्तपदे भरण्यासाठी राज्य शासनाकडून मंजुरी मिळाली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 123 रिक्तपदे भरण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. ही रिक्तपदे भरण्यासाठी शासन नियुक्त IBPS कंपनीवरती जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये अग्निशमन विभागातील 29 पदांसाठी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली. या रिक्त पदांची सर्व प्रक्रिया पूर्ण झाली असून पात्र उमेदवारांची अंतिम यादी लवकरच लावण्यात येणार आहे आणि त्यानंतर महानगरपालिकेतील विविध 85 रिक्त पदांसाठी 3 ते 5 डिसेंबर 2023 दरम्यान राज्यातील विविध 28 केंद्रांवरती ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेचा निकाल IBPS कंपनीकडून अंतिम करण्यात आला आहे. हा निकाल 1 किंवा 2 दिवसामध्ये प्रसिद्ध केला जाणार आहे. महानगरपालिकेकडून निकाल प्रसिद्ध झाल्यानंतर गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांच्या कागदपत्रांची तपासणी केली जाईल आणि त्यानंतरच त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात येणार आहे, अशी माहिती महानगरपालिका प्रशासनाकडून देण्यात आली आहे. राज्य शासनाने महानगरपालिकेची 283 रिक्तपदे भरण्यास मंजुरी दिली आहे. ही रिक्तपदे भरण्यासाठी IBPS कंपनीवरती जबाबदारी सोपवण्यात आली आहे. 283 रिक्तपदांचा नियमानुसार मसुदा तयार करण्यात आला असून हा मसुदा IBPS कंपनीकडून अंतिम करून घेतला जाणार आहे. कंपनीकडे हा मसुदा पाठवण्यात आला आहे. त्यांच्याकडून मंजुरी मिळताच रिक्त पदांसाठी महानगरपालिकेकडून जाहिरात प्रसिद्ध केली जाणार असल्याचं महानगरपालिका प्रशासनाने सांगितलं आहे.